नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता पाहायला मिळते की जीवाच्या वागण्याला कंटाळून नंदिनी आता त्याच्यावर खूपच नाराज झालेली आहे. तर मित्रांनो, नंदिनी आता जीवासोबत पहिल्यासारखं बोलत नसते, तिचं वागणं बदललेलं असतं. तर आता जीवा ठरवतो की नक्की काय करायचं की नंदिनी आपल्यासोबत पहिल्यासारखी वागेल. त्याचमुळे आता तो आता नंदिनीची माफी मागून तिला एक सरप्राईज देण्याचा प्लॅन करत असतो. जीवाने आता त्याची रूम सुंदर अशी सजवलेली असते, लाइटिंग, फुगे वगैरे सगळं तिथे लावलेले असतात आणि त्याने खूप छान सजवलेलं असतं सगळं. नंदिनी आता जे असते ते खोलीत येऊ लागते आणि ही सगळं सजावट कोणी केलेली असेल ते विचार करते. त्यावेळी तिथे जीवा येतो आणि तो आता नंदिनीला जवळ करत म्हणतो की हे सगळं मी केलंय, खरं तर हे सगळं काही करायची मला काहीच गरज नव्हती, पण मात्र तुला आनंद मिळावा म्हणूनच मी हे सगळं काही करत आहे. म्हणजे खरं म्हणजे मला तुझी माफी मागायची होती आणि मी यापुढे तुझी मी तुझ्याशी वाईट वागणार नाही हे वचनही तुला मला द्यायचं आहे. मी तुझ्यावर रागवलं म्हणूनच तू माझ्याशी बोलत नाहीये, पण नंदिनी तुम्हाला मी तुला वचन देतो की यापुढे मी तुझ्यावर कधीच ओरडणार नाही किंवा रागवणार नाही. आणि त्या मुलीबद्दल तुझ्या डोक्यात जो संशय आहे आणि तू माझ्याकडे घटस्फोट मागितला, तुला माहिती आहे का तू डिवोर्स मागितल्यानंतर मी किती हर्ट झालोय. तुला मी खरंच सांगतोय, ती मुलगी आणि मी, माझा तू भूतकाळ होता ती आणि तू माझं आता भविष्य आहे, त्यामुळे मला वचन दे की तू मला कधीच सोडून जाणार नाहीस. तर मित्रांनो, आता जीवा जो आहे तो पूर्णपणे नंदिनीत अडकलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आता तो जो आहे तो नंदिनीकडे जे आहे ते आता त्याला वचन देतोय तिला की मी तुला कधीही हे करणार नाही, तो माझा भूतकाळ होता आणि आता तू माझं भविष्य आहे वगैरे वगैरे. तर जीवाचं हे वागणं तुम्हाला आवडतंय का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.